साठी मोठी. नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही पाहत आहात लोकमत लाईव्ह. आपण एका रथावर आहोत आणि हा रथ आहे वंचित बहुजन आघाडीचा. शालिमार चौकात पोहोचलेला हा रथ आहे आणि समोर जर पाहिलं तर हजारोंचा जनसमुदाय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. नाशिक लोकसभेसाठी करण गायकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, तर दिंडोरीमधनं मालतीताई ज्या आहेत त्या वंचितच्या उमेदवार आहेत. आणि आता ही गर्दी जी आहे ती थेट चाललेली आहे जिल्हाधिकारी कार्यालय येथे फॉर्म भरण्यासाठी. मोठ्या प्रमाणात इथे नागरिक जे आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. संपूर्ण तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आज शेवटचा जो दिवस आहे फॉर्म भरण्याचा आहे. शालिमार चौकात आपण पोहोचलेलो आहोत. वंचितचे उमेदवार करण भाऊ आपल्या सोबत आहे. भाऊ, समोर हजारो लोक दिसत आहेत, काय वाटतंय आता फॉर्म भरायला चाललं?
ही विजयाची नांदी आहे, ही खोक्या बोक्यांवाल्यांची नांदी नाहीये. ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोर सगळ्या थोर पुरुषांच्या विचारावर चालणारी जनता आहे, लक्षात घ्या. आता तुमचे खोके बोके गद्दार खुद्दार काही चालणार नाही. आता फक्त वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांचे विचार, संविधान वाचवा, मराठा आरक्षण मिळवा या धोरणावर, शेतकऱ्याला कर्जमाफी द्या, याच विषयावर ही सगळी तुम्हाला गर्दी दिसते. हे स्वतःहून आलेले लोक आहे, यांना काही कोणी आणलेलं नाहीये आणि माझ्यासारखा फाटका गरीब माणूस तर काही आणू शकत नाही. हे सगळ्यांना जग जाहीर आहे. त्याच्यामुळं विरोधकांना मागाशी मी सांगितलंय त्यांच्या कार्यालयासमोर येताना, आता बाद झाला, आता सामील व्हा. त्यांनी विजयाचे आशीर्वाद तिकून आम्हाला विजयाची खूण खुणवली. त्याच्यामुळं धीरे धीरे आगे आगे देखो होता है क्या. हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है.
एका बाजूला धनशक्तीची मोठी प्रभाव आहे आणि तुमच्या सोबत जनशक्ती आहे, तुम्हाला असं वाटतंय? कारण की बलाढ्य उमेदवार जे हेमंत गोडसे असतील, बाबाजी जे आहेत ते सुद्धा म्हणजे शांतिगिरी महाराज निघणार होते, तुम्ही देखील आहात.
अहो, हेमंत गोडसेंनी काल चार पक्ष एकत्र करून हेमंत गोडसेंनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे आणले. काय अवस्था होती कालच्या रॅलीची, तुमच्याकडे शूट आहे. आमचे हे सर्वसामान्य सेलिब्रिटी आहेत, ही सर्वसामान्य जनता सेलिब्रिटी आमची. अहो, लोक भाड्याने आणून जमवून किंवा मुख्यमंत्री आणून जर तुम्हाला लोक गोळा करायची जर 10 वर्षात गरज पडत असेल तर याचा अर्थ हेमंत गोडसेंनी समजून घ्यायचं उमेदवारी संपली. आधीच एक तर लेट दिली, लेट दिली तर दिली, आता लोकही जमत नाही. मुख्यमंत्र्यांना आणून जर 1500 लोक जमत असेल तर हेमंत गोडसेंनी आजच वाटीभर पाणी घ्यावं आणि रामराम करून टाकावं.
नक्कीच दिंडोरीच्या उमेदवार मालतीताई, ताई काय सांगाल, आता फॉर्म भरायला चालला?
आता माननीय बाळासाहेबांनी आशीर्वाद दिलाय, आम्हाला उमेदवारी मिळाली, मोठ्या ताकदीने आता अर्ज दाखल करायला चाललोय, तर गुलालच होईल आमचा. आमच्या सोबत सगळे मतदारसंघ आमचे शेतकरी आहेत.
नक्कीच. खरं तर जे जिल्हाध्यक्ष आहेत, जे त्यांच्यावर नाशिक आणि दिंडोरी दोन्हीची जबाबदारी आहे. बहुत जनसमुदाय मोठा आहे, कसा उत्साह आहे? आता फॉर्म भरायला चालला हो.
हा जो जनसमुदाय आहे ना, हा भाड्याने आणलेली जनताने ही बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचे वारस Balasaheb ambeskar यांच्यावर विश्वास ठेवून यांच्या पाठीमागे यांच्या सर्व लोकांचा हात राहील आणि हे दोन्ही उमेदवारांना ही संपूर्ण जनता निवडून आणत.
एका बाजूला हेमंत गोडसे आहेत, त्यांच्यासोबत महायुती आहे, मोठी शक्ती आहे. कसं बघताय हे आव्हान?
ही धनशक्तीच्या विरोधात ही गोरगरिबांची जनशक्तीची लढाई आहे. तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघाय जनशक्तीला.
आपल्यासोबत महानगर प्रमुख आहे शिंदे साहेब, काय सांगाल? मोठा जनसमुदाय सोबत आहे, फॉर्म भरायला चाललेला.
सो खुशीनी जनता या ठिकाणी सामील झालेली आहे. अजून पण घराघरातून जनता निघतीये. महिला लेकरं बाळं घेऊन या ठिकाणी करण भाऊ गायकर यांना सपोर्ट करण्यासाठी, मालतीताई थविल यांना सपोर्ट करण्यासाठी आणि हा भ्रष्ट सरकार उखडून टाकण्यासाठी जनता या ठिकाणी रस्त्यावर उतरली आहे. येतो झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे. अजून तुम्हाला याच्यापेक्षा दुपटीने गर्दी या ठिकाणी दिसेल आणि 100% वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी विजयाचा गुलाल घेईल.
नक्कीच. खरं तर समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो आहे तो पुतळा आहे आणि थेट तिथपर्यंत आपल्याला जो लोक जे आहेत ते दिसत आहेत आणि मोठ्या प्रमाणात गर्दी, यामध्ये विशेष करून महिला असतील, जे नागरिक आहे, नाशिक असेल, दिंडोरी असेल, त्यासोबतच त्र्यंबक असेल, इगतपुरी असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणीहून ज्या नागरिक आहे या ठिकाणी आलेले आहे आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी वंचितचे उमेदवार, यामध्ये मालतीताई थविल असतील किंवा नाशिक लोकसभेचे उमेदवार करण गायकर जे आहेत ते आता या ठिकाणी चाललेले आहेत आणि मोठा जनसमुदाय जो आहे तो आपल्याला समोरच्या दिशेने खरं तर आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे आज हा फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे. निकाल काय येईल हे जरी नंतर स्पष्ट झालं असेल, मात्र प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने जी आहे ती आपली ताकद या ठिकाणी नाशिक लोकसभेमध्ये असेल किंवा दिंडोरी लोकसभेमध्ये या ठिकाणी लावताना पाहायला मिळतो आहे. नाशिक शहरात
आमचे हे सर्वसामान्य सेलिब्रिटी आहेत, ही सर्वसामान्य जनता सेलिब्रिटी आमची. अहो लोक भाड्याने आणून जमवून किंवा मुख्यमंत्री आणून जर तुम्हाला लोक गोळा करायची जर लेट दिले तर दिली, आता लोकही जमत नाही. मुख्यमंत्र्यांना आणून जर 1500 लोक जमत असेल तर हेमंत गोडसेंनी आजच वाटीभर पाणी घ्यावं आणि
दिंडोरीच्या उमेदवार मालतीताई, ताई काय सांगाल, आता फॉर्म भरायला चालला?
आता माननीय बाळासाहेबांनी आशीर्वाद दिलाय, आम्हाला उमेदवारी मिळाली आहे. मोठ्या ताकदीने आता अर्ज दाखल करायला चाललोय, तर गुलालच होईल आमचा.
नक्कीच.
आमच्या सोबत सगळे मतदारसंघ आमचे शेतकरी आहेत.
नक्कीच. खर तर जे जिल्हाध्यक्ष आहेत, जे त्यांच्यावर नाशिक आणि दिंडोरी दोन्हीची जबाबदारी आहे. भाऊ, जनसमुदाय मोठा आहे, कसा उत्साह आहे? आता फॉर्म भरायला चालणार हो.
हा जो जनसमुदाय आहे ना, हा भाड्याने आणलेली जनता नाही. ही बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेबांचे वारस बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवून यांच्या यांच्या.